नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मा आरोग्य सेवा समिती यवतमाळ द्वारा आयोजित दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्थान संचालित आचार्य Vinoba Bhave ग्रामीण रुग्णालय Sawangi मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने दिग्रस येथे 9 जून रोजी भव्य आरोग्य संकल्प अभियानचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिराचा गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असे व्रत धरणारे आमचे माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त 9 तारखेला भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जवळपास सर्वच जे काही बिमाऱ्या आहे, सर्व प्रकारच्या बिमाऱ्यावर इलाज करण्यासाठी अतिशय तज्ज्ञ असलेले डॉक्टर मंडळी इथे उपलब्ध होणार आहे आणि त्यासाठी जे काही तपासण्या आहे त्या सुद्धा अत्याधुनिक तपासण्या इथे होणार आहे आणि त्या माध्यमातून ऑपरेशन वगैरे सारख्या सगळ्या गोष्टी आपल्या या शिबिराच्या माध्यमातून संजय भाऊ राठोड साहेब यांचे जे ट्रस्ट आहे त्या माध्यमातून ते होणार आहे. तरी सर्व ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील सर्व रुग्णांना मी विनंती करतो की आपण या संधीचा अवश्य लाभ घ्यावा आणि ही जी काही रुग्णसेवा आहे ती आपल्या पदरात पाडून घ्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा जोमाने यासाठी कार्य करावे अशा प्रकारचे कार्यकर्त्यांना विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी, आता याला दरवर्षी म्हणता येत नाही, कारण एका वर्षात दोन दोन वेळा हा कार्यक्रम होऊन आला. माननीय नामदार आपले लोकप्रिय नेते संजय भाऊ राठोड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेली संकल्पना आहे. त्या संकल्पनेनुसार महाआरोग्य शिबिराचं आयोजन दरवर्षी दोन वेळा होते. आम्ही फक्त तारीख सांगण्यासाठी आलेलो आहोत. बाकी सगळं दिग्रसकर जनता, दिग्रस तालुक्यातील जनतेला या उपक्रमाबद्दल पुरेशी माहिती आहे. फक्त आम्ही जनतेला फक्त एवढं कळवू इच्छितो की येणारा कार्यक्रम आता हा 9 जून रोजी रविवारी दिनबाई विद्यालय दिग्रस येथे दरवर्षीप्रमाणे तिथेच होणार आहे. 9 जून रोजी दिग्रस शहर व तालुक्यातील सगळे गरजवंत जितकी जी मंडळी आहे त्यांच्यापर्यंत ही बातमी जावी, आपल्या माध्यमातून जावी व जास्तीत जास्त लोकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. या महाआरोग्य शिबिरामध्ये खूप म्हणजे अशा मोठ्या प्रमाणाचे आजार जे आपल्या भागात जास्त प्रमाणात आढळतात असे सर्व आजार कव्हर करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे एक रुपये खर्च नाही. ज्या आजारांवर शासकीय योजनेअंतर्गत पैसा खर्च होणार नाही आहे त्या आजारांचा खर्च माननीय संजय भाऊ राठोड साहेब यांची जी सेवाभावी संस्था आहे त्या संस्थेमार्फत खर्च करण्यात येणार आहे. आणि जो व्यक्ती दुर्बल आहे, शरीराने दुर्बल आहे, अपंग आहे, अशा व्यक्तीसोबत एक त्या कुटुंबातला व्यक्ती Sawangi मेघे येथे पुढील उपचारासाठी जाण्यासाठी त्याला परवानगी देण्यात येते.
आणि त्याचप्रमाणे दरवेळेस इथे शिवसेनेचे जितके काही कार्यकर्ते आहेत याच्यात धावून जाऊन काम करतात. तर सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो या माध्यमातून की आपापल्या ग्रामीण भागामध्ये 9 जून रोजीच्या आरोग्य शिबिराची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवा व या आरोग्य शिबिराला, महाआरोग्य शिबिराला जास्तीत जास्त चांगला प्रतिसाद मिळो आणि आपल्या तालुक्यातील गरजवंत आरोग्यापासून वंचित असलेल्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो आणि सर्व लोकांनी याला चांगला प्रतिसाद द्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.